भैया, बाजू आगे लो, साथ में साथ एक फोटो निकालो.
सगळ्यांना विनंती आहे, असं वरा असं.
मी सुनील उपाध्याय, उत्तर भारतीय मोर्चा भाजप शहर जिल्हा अध्यक्ष.
अ, सर, आता पूर्व मतदारसंघामध्ये अ, प्रचार अ, चे जोरदार अ, सुरू आहे प्रचार सध्या. आज बैठक पण झाली, तर काय अ, निर्णय झाला बैठकीमध्ये?
हे आज जे बैठक झाली, हे चौदा तारखेला माननीय देशाची पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची आगमन होत आहे, त्याच्यासाठी हे बैठक झाली आणि विशाल जनसमूह. आता हे पूर्व मतदारसंघामध्ये सावे साहेबाची हॅट्रिक तर लागणारच, पण हे पूर्ण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एक पण सीट आम्ही जाऊन देणार नाही आणि सगळे सीट आम्ही निवडून येऊ लागले.
नाही, आता तुम्ही प्रचाराचे कोणकोणते मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांना सामोरं जात आहे?
आता प्रत्येक घरी घरी जाऊन मतदाराला आम्ही कन्व्हिन्स करू लागलो की आता पूर्व मतदारसंघ जेवढे विकास झालेले आहे, आता दोन हजार चौदाच्या नंतर जे आहे आतापर्यंत विकास झालंच नव्हतं, पण आता सावे साहेबाची जेव्हापासून ते आमदार झालेले आहे तेव्हा पाणीचे असू द्या, रोडचे असू द्या, लाईटचे असू द्या, ड्रेनेज असू द्या, सगळे गोष्टीमध्ये आम्ही अव्वल आहे. आणि पूर्व विधानसभा मतदारसंघ आम्ही म्हणजे एवढे मताने जिंकू की त्याचे आम्ही म्हणजे समोरच्या माणसाला असं हे होऊन देणार नाही की आम्ही कसं जिंकलो आणि काय जिंकलो.
काय आव्हान करसा मतदारांना?
आम्ही मतदाराला एवढे आव्हान करणार आहे की हे हिंदुत्ववादी सनातन धर्माची जी आहे ते रक्षणासाठी आणि सनातन धर्माची आपला अं, पुढच्या जे आहे त्याच्या रक्षणासाठी आम्ही मतदाराला एवढे सांगणार आहेत की ह- अ, बटोगे तो कटोगे, नेक एक रहोगे तो नेक रहोगे, सेफ रहोगे. ये मोदी जी का जो स्टेटमेंट है उसको लेके हम लोग आगे बढ़ रहे हैं.
सर, आज अ, म- सरांच्या बरंच रॅली वगैरे.